खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीच्या उपसरपंचपदी शिवसेनेचे नितिन गजानन कदम यांची बिनविरोध निवड झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. खालापूर तालुक्यातील आर्थिक सक्षम असलेली तांबाटी ग्रामपंचायत आहे. कार्यक्षम आणि सक्षम म्हणून तिचा उल्लेख आढळतो. उपसरपंच सौ शीतल पाटील यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने आज सरपंच अविनाश आमले यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड पार पडली. सकाळी नामांकन अर्ज दाखल करताना फक्त नितिन गजानन कदम यांचा एकमेव अर्ज आल्याने दुपारी तीन वाजता ग्रामपंचायत तांबाटी कार्यालयात आयोजित केलेल्या निवडणूक बैठकीत नितिन कदम हे बिनविरोध निवडून आल्याचे सरपंच अविनाश आमले यांनी जाहीर केले. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांचे बंधू विश्वनाथ थोरवे, तालुका प्रमुख संदेश पाटील, सरपंच अविनाश आमले, सर्व सदस्य यांनी नितिन कदम यांचे अभिनंदन केले. नितिन गजानन कदम हे दोन वेळा सदस्य म्हणून निवडून आले असून माजी शिवसेना शाखा प्रमुख म्हणून कार्यरत होते. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून छत्तीशी विभागात त्यांच्याकडे पाहिले जाते. ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी हिने कोकण विभागात माझी वसुंधरा अभियान अंतर्गत प्रथम क्रमांक पटकावला आहे. पर्यावरण संतुलन आणि माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट शून्य हे अभियान पुढे नेण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असून नागरी समस्या आणि स्थानिक उद्योग क्षेत्रात येथील बेरोजगार यांना संधी देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे सांगून सरपंच अविनाश आमले व सर्व सदस्य यांचे आभार नवनिर्वाचित उपसरपंच नितिन गजानन कदम यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.